Colors मराठीचा आणि बिग बॉसच्या मेकर्सचा हा पूर्णपणे मूर्खपणा चालू आहे की बिग बॉसचा प्रोमो अजून आलेला नाही आहे आणि अशी कुठलीही काय होतं त्याला एक न्यूज आहे जी भक्कम न्यूज आहे ती की आता बिग बॉस येणारच आहे किंवा प्रोमो येणारच आहे, असं कुठलीच खबर ही समोर येत नाही आहे. मला वाटतंय कुठं ना कुठंतरी ह्या केदार शिंदे जे कोण नवीन प्रोग्रामिंग हेड जे कलर्सचे झालेले आहेत ना, त्यांना बिलकुल इंटरेस्ट नाही आहे वाटतं Bigg Boss Marathi Season 5 चालू करण्यामध्ये. त्यांना फक्त जे जुने पुराणे जे ॲक्टर्स लोक किंवा ज्यांचा शो संपून गेलेला आहे त्यांना तिकडे TRP भेटत नव्हता, त्यांचं पार जोक संपले, त्या अशा लोकांना त्यांना कलर्सवर आणून त्यांचे तेच बकवास फालतू जोक्स हे वापस कलर्सवर दाखवायचे आहेत लोकांना. कारण की जो निलेश साबळेचा जो शो आहे हसताय ना हसायलाच पाहिजे, त्याच्यावरूनच त्यांनी जी टॅगलाईन होती ती चला हवे त्याची, तीच त्यांनी इकडं वापरून डायरेक्ट शोच काढून टाकला. आणि इकडं देखील तेच काय होतं त्याला जोक्स असणार आहेत, इकडं पण त्याच स्क्रिप्ट असणार आहेत. हेच फालतूपणा या चॅनलवर देखील सुरू होणार आहे आता. पण Bigg Boss Marathi काय चालू करणार नाहीत, ह्याच्या मागे त्यांचं काय षडयंत्र आहे हे काही लोकांना समजत नाहीये. आज आहे 8 एप्रिल. असं वाटलं होतं की जो रविवार गेला म्हणजे 6 तारखेला काल रविवारी असं वाटलं होतं की प्रोमो येऊ शकतो, पण काल देखील प्रोमो आलेला नाही आहे. आणि याचा अर्थ आता कुठं ना कुठंतरी असं मला वाटत चाललेलं आहे की Bigg Boss Marathi Season 5 हा आता येणार नाही आहे असंच वाटत चाललेलं आहे. कारण की केदार शिंदे नावाचा जो कोण व्यक्ती हा आलेला आहे ना, ह्यांनी पूर्णपणे विरोध केलेला आहे असं दिसत आहे बिग बॉसला. आणि एवढे प्रेक्षक त्यांना काय होतं त्याला कमेंट करून करून थकले की Bigg Boss Marathi Season 5 आणा, Bigg Boss Marathi Season 5 आणा, Bigg Boss Marathi Season 5 आणा. पण त्या केदार शिंदेच्या डोक्यामध्ये काही कुठं प्रकाश पडत नाहीये ना की, आणि त्या कलर्सच्या टीमला काही फरक पडत आहे की लोक एवढे स्वतःहून तुमच्या मागे लागलेत की शो चालू करा चालू करा, तरी देखील तुम्हाला जर ही गोष्ट समजत नसेल तर तुम्ही कलर्सची टीम आणि बिग बॉसची टीम ही खूप मोठा मूर्खपणा करत आहे. लवकरात लवकर काहीतरी ॲक्शन घ्या. एक तर तुम्हाला बिग बॉसचा शो आणायचा नसेल तर क्लिअरली तसं एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन क्लिअरली सांगा की लोकांनो आम्हाला फोर्स करू नका, आम्हाला काही आव्हान करू नका, आम्हाला काही मेसेज वगैरे करू नका, आम्ही Bigg Boss Marathi आता चालू करणार नाही आहोत, आमच्या डोक्यामध्ये बिग बॉस चालू करायचा विचार नाही आहे. हे एकदा तुम्ही क्लिअरली सांगितलं ना तेव्हा प्रेक्षक पुन्हा तुमच्याकडे येणार नाहीत, तुम्हाला बोलणार देखील नाहीत की नाही नाही यार बिग बॉस चालू करा ना, आम्हाला बघायची इच्छा आहे, असं कधीच होणार नाही. तुम्ही फक्त क्लिअर करा की आम्हाला Bigg Boss Marathi Season 5 आणायचा नाही आहे आणि आम्ही इंटरेस्टेड पण नाही आहेत, कारण की लोक हैराण झालेले आहेत, तुम्हाला बोलून बोलून थकलेले आहेत. खूप मोठी चूक तुम्ही करत आहात. आणि अक्षरशः म्हणजे काय होतं त्याला, जे कोण फॅन्स आहेत ना बिग बॉसला बघणारे किंवा ज्यांना आवडतं बिग बॉस बघायला, ते लोक तुमचे एवढे नाराज आहेत ना आणि तुमच्या TRPवर एवढा ह्याचा फरक पडणार आहे ना, तुम्ही कितीही शो घेऊन या नवीन नवीन, सगळे शो फ्लॉप होणार आहेत आणि तुमची TRP कधीच वाढणार नाही जोपर्यंत तुम्ही बिग बॉस आणत नाहीत. हा मला शब्द आहे तुम्हाला. आणि जास्तीत जास्त लोकांनी त्या केदार शिंदेंना मेसेज करा, कलर्सला काय बोलायचे ते बोला आणि त्यांचा तुमचा जो काही राग आहे, हे जे एवढे दिवस झालं चालू करत नाही आहेत, हा सगळा राग हा त्यांच्या सोशल मीडियावर जाऊन काढा. कारण की हा कुठं ना कुठंतरी जे प्रेक्षक आहेत त्यांच्या जे मताला आहे ना मान्य न करणारा हा त्यांचा स्वभाव आणि काय होतं त्याला त्यांचं वागणं आहे आणि कुठं ना कुठंतरी हे त्यांनाच खटकणार आहे. मित्रांनो, तुमचं काय मत आहे या गोष्टीवर नक्की मला कमेंट्समध्ये सांगा, कारण की तुमचं मत खूप महत्त्वाचं आहे, पण ते कलर्सला कळत नाही आहे, ते तुम्ही आपल्या कमेंट सेक्शनमध्ये कळवा. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.